मित्रांनो, कुण्या राजाची गं तू राणी या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की सर्वेश हा म्हणत असतो की गुंजा ही कबीरची बायको म्हणून आणि माझी मुलगी म्हणून तिला सर्व काही तिचे अधिकार मिळतील. तर गुंजाची आई म्हणत असते, बापाच्या नावासाठी झुरणारं पोर अजून एक पोर आम्हाला डोंगरवाडीत नकोय असं म्हणत आणि येत्या 15 दिवसात पंचायत भरल डोंगरवाडीमध्ये. सर्व गावासमोर तुम्ही गुंजाला सोडचिठ्ठी देण्यासाठी या असं गुंजाची आई म्हणतच गुंजाची आई गुंजाला तिथून घेऊन जाते. तर कबीर मात्र गुंजाकडे बघत असतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ही मालिका तुम्हाला कशी वाटली, या मालिकेची स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. 18 मार्चपासून या जागेवर साधी माणसं ही मालिका येणार आहे. तर गुंजाची मालिकेचा दयन होणार आहे. तर या मालिकेचा दयनमध्ये तुम्हाला तर ही मालिका समाप्त होणार आहे. तर या मालिकेची तुम्हाला स्टोरी कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच कळवा आणि पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा.